राम रामजी, नमस्कार.
कार.
आपण पिटेझरीपासून जवळ आहोत, म्हणजे नागझिऱ्याच्या जंगलात आहोत आणि एक इथे वनस्पती उगवली आहे. मी या मित्राला विचारतो, मयांक, काय रे हे?
रानमारी.
रानमारी.
अरे.
ही काढायची का ठेवायची?
काढायची.
काहून का काढायची?
फुला येते.
हा, फुलं येतेत आणि पसरते.
हं.
तर मित्रांनो, ही रानमारी नावाची वनस्पती आहे. मी आता इथे एक फांदी तोडली आहे, ही अशी दिसते आणि हिचं नाव आहे युपेटोरियम परफोलिएटम.
पर्पलेटम.
ही आपल्या जंगलामध्ये आलेली आहे, म्हणजे हिने आक्रमण केलंय.
हो.
हा, तर ही जर का खूप वाढायला लागली तर आपल्या ज्या चांगल्या वनस्पती आहेत त्या येणार नाहीत इथे. म्हणून ही रानमारी फुलं याच्या आधी आपल्याला काढायची आहे.
आधी.
मग कुठेही दिसली तरी, नागझिऱ्याच्या जंगलात असेल, ताडोबाला असेल, भीमाशंकरला असेल, कोयनेच्या जंगलात असेल, तर ही स्थानिक वनस्पतींना येऊ देत नाही. म्हणून केव्हा तोडायची हे पण महत्वाचं आहे, फुलं यायच्या आधी.
आधी.
फुलं यायच्या आधी तोडायची, म्हणजे ती बेटापुरती मर्यादित राहील, नाहीतर सगळीकडे जाईल. कारण ही ॲस्टेरेसी नावाची फॅमिली आहे, ज्या फॅमिलीमधली फुलं जी असतात त्याच्यातल्या बिया वाऱ्याबरोबर इकडून तिकडे वाहून नेल्या जातात
हो, हो, हो. आणि ते जास्त पसरतं जंगलभर.
आणि पसरतो आणि ते रुजतो. आणि मग आटई सारखी वनस्पती आहे जी आपली आहे, घटाली आपली आहे, ही छोटी छोटी रोपं मग येणार नाहीत. तर आता कशी तोडायची तर ते सोपं आहे, मी दाखवतो. हा, आपल्याला काय करायला लागेल, त्याच्या बुडाशी जायला लागेल आणि त्याचा झुंड एकत्र करायचा असा आणि त्याच्यावरती एकच पाय द्यायचा असा की ते सगळं मोडतं आणि आपल्या हातात येतं.
हो.
हे बघा हातात, हे बघा हातात आलं.
लगेचच सुटतं.
हा, धरा हातामध्ये मयांक, तू धर हातामध्ये. हा, आणि आता सगळ्यांना सांग की, सांग आता ही वनस्पती कुठे दिसली तर हा, उपडायची, काढून टाकायची.
उपड.
हे बघा, ही रानमारी आहे आणि हिची रूट सिस्टीम बघा कशी आहे, म्हणजे मुळं खूप खोलवर जात नाही. तर ही रानमारी आपल्याला नकोय, तरी आता आपण टाकून देऊ. हिला फुलं यायच्या आधीही काढायला लागते. ओके, धन्यवाद आणि thank you, धन्यवाद.
धन्यवाद.